You're watching Ahmednagar City Channel.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर गेल्या महिनाभरापासून राज्यातील जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची नियुक्ती रखडली होती. दरम्यान अखेर अठरा जानेवारी रोजी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली असून या यादीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्ह्यासह सध्या हिट वातावरण असलेल्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलंय. या प्रमुख नेत्यांबरोबरच नागपूर आणि अमरावतीचं पालकमंत्रीपद चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अहिल्यानगरचं पालकमंत्रीपद, वाशिमचं पालकमंत्रीपद हसन मुश्रीफ यांच्याकडे तर नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलंय. सांगलीचं पालकमंत्रीपद चंद्रकांत पाटील यांच्याकडे तर पालघरचं पालकमंत्रीपद गणेश नाईक यांच्याकडे आणि जळगावचं पालकमंत्रीपद हे गुलाबराव पाटील यांच्याकडे देण्यात आले. Bureau report, A T V news, Nagar.